नमस्कार मी शिवा पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे दिनेश प्रताप साबळे हा एक महिना झाला धनकवडी आंबेगाव परिसरातून पुणे येथून घरातून निघून गेलेला आहे आज तो मुळगाव त्याचं जालना आहे आज तो गेल्या एक महिनाभर सर्व पोलीस अधिकारी आम्ही सर्वजण त्यांचे नातेवाईक त्यांचे सगळे मित्रपरिवार शोधत आहे पण आम्हाला तो महिन्याभरात कुठेही आढळत नाही आम्ही आमच्या फेसबुक व्हॉट्सअप सर्व ग्रुपवरती चॅनलवरती सगळीकडे आम्ही या ठिकाणी व्हायरल के केलेलं आहे मग शेवटी आम्हाला आता चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं कारण आजपर्यंत ज्या ज्या आपल्या प्रेस झाल्यात त्या त्या प्रेसमध्ये आपले, प्रेंग प्रेंग आपले सर्व मिळून आलेले आहेत आणि हे फक्त तुमच्या आमच्या सगळ्या सहकार्यामुळेच मिळून आलेले आहेत पोलिसांच्या मदतीने आणि पोलिसांच्याही सहकार्याने मिळून आलेले आहे तर आपल्याला दिनेश हा सुद्धा मिळून येण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि दिनेश कुठेतरी कामाला असेल किंवा कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरमध्ये असेल कारण तो कुठं ना कुठंतरी रागवून गेलेला आहे त्यामुळे तो कुठं ना कुठंतरी शंभर टक्के व्यवसाय करत असेल किंवा आपलं रोज रोटी करून तो त्या ठिकाणी त्या त्याचा म्हणजे राहण्याचा जो उपक्रम आहे की दडून बसण्याचा तर अशा पद्धती जिथे असेल तिथून तो आपल्याला मिळावा त्यासाठी आपण सगळ्यांनी हा चॅनलचा आमच्या लिंक सगळ्यांनी शेअर करा आणि दिनेशपर्यंत ह्या आमच्या लिंक पोचवा जशा मागच्या पोचावं तसं दिनेशपर्यंत पोचवा त्यामुळं दिनेश आपल्या या ठिकाणी त्यांच्या बहीण आलेली आई भाऊ आलेले आहेत त्यांचे दाजे आलेले आहेत आणि विशेष म्हणजे दिनेशच्या आई ही आजारी आहे खूप आणि त्या वयोवृद्ध आहेत त्यासुद्धा दिनेशला हरवल्याचं आम्ही आत्तापर्यंत त्यांच्या घरच्यांनी माहिती दिलेली आहे त्यामुळे दिनेश कुठे असेल तिथून तू बाबा खरंच निघून ये आम्हाला सहकार्य कर आणि आपल्या वयस्कर आजी आजारी आहे आई आजारी आहे तर आईसाठी कमीत कमी तू जिथं असशील तिथून तू, तू निघून नये त्यामुळं हा जे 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 हा व्हिडिओ पाहतील लिंक पाहतील त्यांनी हा सर्वांनी दिनेशची लिंक आणि व्हिडिओ शेअर करावा हीच नंबर विनंती आपला शिवाभाऊ पासलकर नमस्कार मी सतीश प्रताप साबळे दिनेश प्रताप साबळे यांचा भाऊ दिनेश हा आंबेगाव बुद्रुक इथून हरवलेला आहे घरातून कोणाच काही न सांगता तो एकाएकी निघून गेलेला आहे तो कुठे असेल कुठे आहे आता सध्या आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नसून एका महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस त्याचा इथं पुण्याबद्दल शोध घेतला आमच्या माहितीप्रमाणे पुण्याच्या बाहेर जर तो कुठे असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो कदाचित का त्याच्यामध्ये काही परिवर्तन होऊन तो आमच्याशी कॉन्टॅक्ट किंवा संपर्क काहीतरी करू शकतो म्हणून मी जनतेला एवढीच विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि शिवाय उपासलकर सरांचा त्याच्यावरती नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावा आणि दिनेश आमच्यापर्यंत येण्यास आपली सर्वांची मदत आम्हाला होईल आणि तो सुखरूप यावा एवढीच विनंती मी वंदना धनराज दिनेश माझा भाऊ आहे दिनेश जी कुठं असेल ना तू लवकर भेट घरी आहे पहिले तर कट किती दिवस झाली मी वाट पाहते मी जनतेला हात जोडून विनंती करते संपर्क करावा शिवा भाऊ संपर्क करावा आम्हाला माझा भाऊ सापडण्यात मदत करावी मी जनतेला हात जोडून विनंती

मी साबळे यांचा मी भाऊ जी बोललो हा कुठेही असेन आंबेगाळा इथून निघून गेला आहे हा कुठेही असेल जनतेने आम्हाला सांगण्यास मदत करावी त्याची आई जास्तीत जास्त आजार असतील आणि कोणत्याला त्यांनी त्याच्या आईने ते आम्हाला उत्तर नसते सांगायला तरी तू जिथेही असेल तिथे त्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करावा जनतेनं थोडासा आम्हाला सहकार्य करावं बस एवढी विनंती मी संगमित राही मी संगमित बहीण पासलकर भाऊंशी संपर्क साधावा जनतेला पण विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून दिनेश पर्यंत पोहचवण्याचा सहकार्य करावा आणि दिनेश आम्हाला सापडून देण्याचं सहकार्य करावं दिनेश मावशी खूप वाट तुझी कॉल केला तर मावशी फक्त तुझं विचारते कुठे कुठे दिनेश आम्हाला उत्तर नसतं द्यायला तरी पण काहीतरी वेगळं सांगावं लागतं आई मावशीला बरं नसतं तुला चांगलं माहितीये तू ये लवकर